तर नमस्कार पब्लिक, आज काय नवीन विषय, नवीन असा विषय होता, आपण ऑफिसला होतो आणि आपल्याला जायचं होतं आता सिंधू मेमरी शाळेवर, कारण तिथं आपले शरद काकडे सर तिथं शिक्षक आहे, काय माहीत त्यांना वगैरे घेतलं आणि बसलो गाडीवर आणि निघालो रिटर्न. पहिले रमेश भाऊ गाडी आणत होते, मग काय नंतर सरांना घेतलं आणि शरद सर गाडी आणत होते. मग काय आपण तर सगळ्यात पाठीमागं बसलो होतो, कारण आपल्याला जास्त जागा लागते गाडीवर, कारण मग आपल्याला मध्ये बसायला जास्त आवडत नाही भाऊ, कारण आपण मग पाठीमागूनच बसत असतो. मग काय पोहोचलो ऑफिसवर आणि आता काय स्पेशल आज मधु मामाची रील शूट होती, कारण आज सगळ्यात भारी रील शूट करणार आहे आणि तुम्हालाही सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून मी कुठेतरी व्हिडिओ आणि रील्स दावण्याचा प्रयत्न करतो. तर मधु मामा बघा किती भारी मेकअप केला होता आणि असा मेकअप आजपर्यंत कोणत्याही रील स्टारने केला नसेल. हा मेकअप तुम्हाला आवडेल असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा मेकअप कसा वाटला. मधु मामा बोले तो कचकाच, तर कचका हा ट्रेंडिंगला चालू आहे आणि तुम्ही असाच सपोर्ट करा कचकाला, कारण लवकरच आपल्याला मधु मामाला जास्तीत जास्त व्हायरल करण्याचा प्रयत्न करणे. तर मधु मामाचा मेकअप आपल्याला एकच नंबर आवडला होता भाऊ. तर कसे वाटला मधु मामाचा मेकअप कमेंटमध्ये सांगा. मग काय आता पोहोचलो आम्ही टेरेसवर आणि आता काय रमेश भाऊ यांना पण आपल्या ब्लॉगमध्ये घेतलं, त्यांना म्हटलं तुम्ही काही बोलत का, तर रमेश भाऊ काही जास्त ब्लॉगमध्ये बोलण्याचा काही आनंद घेऊ शकले नाही. तर चला म्हटलं आपणच बोलून बघू आता काय. तर
विषय असा होता, आमचा विषय रोजच नवीन राहतो पण आज थोडासा वेगळा आहे. कारण विषय असण्याचं कारण म्हणजे आज किशू सर पण आले वरुड गावचे. तर किशू सर दावत तुम्हाला. या सर,
या साहेब.
सरांचा आज वाढदिवस आहे, सरांना तुम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ शकता, काही अडचण नाही. धन्यवाद सर, किशू सरांना तुम्ही भरपूर शुभेच्छा दिल्या. तुम्ही द्या thank you म्हणलं नाही.
Thank you, thank you.
हा सर. कचकाच कचकाच.
तर पब्लिक तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि पूर्ण बघा. पडद्यामागची खरी कहाणी या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच आणि पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न मी करतोच.
यासाठी आमचे आदित्य सक्षम आहेच.
पाकिस्तानचा PM.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे सिल्लोड येथे शरद दादा काकडे यांच्याकडे काढासाठी. आहे गणेश भाऊ थोरात.
तर नमस्कार पब्लिक, आपण असेच कंटिन्यू रोज नवनवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो. पण तुम्ही बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकतोय, पण सबस्क्राईब फक्त 25-26 असे वाटताय मला, पण होईल ते एवढं शक्य तुम्ही सबस्क्राईब करायला पाहिजे आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.